लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी बातमी. सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र बहिणींच्या जोरावर काबीज केला. योजना सुरू केल्यानंतर कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता सत्ता मिळवण्यासाठी राजकारण्यांनी बहिणींना दीड हजार रुपयांचे आमिष दाखवून भरघोस मते मिळवली. आता हीच लाडकी बहीण सरकारला डोईजड होताना दिसत आहे. त्यावेळी केलेल्या चुकांचे पापक्षालन करण्याची उपरती राज्य सरकारला उशिरा का होईना झाली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात या बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट झाल्याचे समोर आले आहे. ही अत्यंत चिंतेची बाब असून राज्याच्या तिजोरीवर याचा ताण वाढत आहे. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यासाठी पुन्हा के वाय सी किंवा पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने राबवलेल्या शोध मोहिमेत एक धक्कादायक सत्य उघड झालं आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अन्य ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक बोगस लाडक्या बहिणी आढळून आल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा पात्र लाडक्या बहिणींची के वाय सी किंवा पडताळणी होणार आहे. हा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. अजितदादांच्या जिल्ह्यात सर्वाधिक दोन लाख बोगस लाडक्या बहिणी लाभ घेत असल्याचे उघड झाले आहे. एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात दीड लाख बोगस लाडक्या बहिणींची नोंद केल्याचे उघड आहे. छगन भुजबळ, दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांच्या मतदारसंघात एक लाख शहाऐंशी हजार लाडक्या बहिणी अपात्र असल्याचे आढळून आले आहे. विखे पाटलांच्या अहिल्यानगरात केवळ एक लाख पंचवीस हजार बोगस लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ घेतला आहे. तसेच संजय शिरसाटांच्या संभाजीनगरात एक लाख चार हजार बोगस लाडक्या बहिणींनी लाभ आपल्या पदरात पाडून घेतला आहे. आशिष शेलार यांच्या मुंबई उपनगरात लाभ घेणाऱ्या एक लाख तेरा हजार जणी आढळून आल्या. सोलापुरात एक लाख, सांगलीत नव्वद हजार, साताऱ्यात शहाऐंशी हजार अपात्र महिला आहेत. हसन मुश्रीफ आणि प्रकाश आंबेडकर यांच्या कोल्हापूर जिल्ह्यात एक लाख चौदा हजार बोगस लाडक्या बहिणी या योजनेत त्यांनी लाभ घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात पंच्याण्णव हजार पाचशे, आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्यात त्रेसष्ट हजार बोगस लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. पंकजा मुंडे यांच्या जिल्ह्यात एकाहत्तर हजार बोगस लाडक्या बहिणी आहेत. बाबासाहेब पाटील यांच्या लातूरात एकोणसत्तर हजार लाडक्या बहिणींची बहिणींनी लाभ घेतल्याचे उघड झाले. यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया देताना असे म्हटले, मग योजना बंद करू का? तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं व्हिडिओमध्ये नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.